गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. पावसात फायनल पळतोय मायणीकरांचा. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. मगाशी सांगितलं होतं हे शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा कुठं कसं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
अय उचला उचला लवकर. अय ते उचला बैल लवकर. बैल उचला हो. कासर कापा कासर कापा. हा बघणारेच लय झाले तिथं.
परदेशी काहीतरी घेऊन जा तोडायला हो, कापायला काहीतरी घेऊन जा.
कापा कापा लवकर कासर.
बैल मोकळी करा.
ड्रायव्हरला घ्या मागं इकडं अलीकडं. सोमा ड्रायव्हरला घ्या अलीकडे इकडं.
जावं दोघं तिघं दोघं तिघं तिथं जा.
हा गेलेत कमिटीचे बघणारेच बघा गर्दी करतात बिनकामाचे तिकडे पुढे गेलेत.
होय मोकार बघणार.
तुषार पैलवान ते बाकीच्या काळात इथनं पैलवान तेवढे कामाचे ठेवा, बाकीचे काढा बाहेर. बघणारे भरपूर आहेत, मदत कराय कुणाला येऊ वाटत नाही पुढं. परवाचंच उदाहरण आहे या.